chatrapati संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आणि संभाजी आरमारच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त SOLAPURात शिवशंभू गर्जना हा फोक म्युझिकल मराठी शिवगीतांचा कॉन्सर्ट कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी सोलापूरकरांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संभाजी आरमारच्या वतीने करण्यात आले आहे. सध्या महाराष्ट्रात फोक म्युझिकल मराठी शिवगीते तसेच पारंपरिक कॉन्सर्ट कार्यक्रमांसाठी अभिजित जाधव आणि अम्मू जाधव यांना मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. संभाजी आरमारच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त आणि chatrapati संभाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून जाधव बंधूंचा कार्यक्रम SOLAPURातील संभाजी आरमार कार्यकर्ते तसेच शिवभक्त आणि शंभूराजे प्रेमींसाठी रविवार अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता नॉर्थकोट मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे यांनी केले आहे.
अभिजित जाधव आणि अम्मू जाधव ही जी जोडी आहे ती सध्या महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकप्रियतेच्या शिखरावर पोचलेली आहे. त्यांचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम तमाम शिवप्रेमी जनतेसाठी खुला आहे. chatrapati Shivaji Maharaj, chatrapati संभाजी महाराज, महाराष्ट्राची महान परंपरा आणि देशभक्तीपर गीतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर केली जाणार आहेत. छत्रपती शिवरायांचा तेजस्वी विचार प्रत्येक मराठी माणसापर्यंत, हिंदू माणसापर्यंत, शिवप्रेमी जनतेपर्यंत पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा हेतू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर संभाजी आरमार मागील सतरा वर्षापासून ठामपणे मजबूतीनं काम करत आहेत. संभाजी आरमारच्या या सतरा वर्षाच्या वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी chatrapati Shivaji Maharaj, संभाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचा रोमांच अनुभवण्यासाठी आणि या विचारावर चालण्यासाठी तमाम सोलापूरकर जनतेने chatrapati Shivaji Maharaj, संभाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाने उद्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.